ए सीट गेली.
तुझा इंटरव्ह्यू वरती घेऊ ये. हा सागर, काय प्रॉब्लेम झाला सांग सांग. दोन दिवसाची सुट्टी टाकून मी माझ्या मित्रांना घेऊन निघालो trekking ला. नमस्कार, माझं नाव प्रितेश आणि मी निघालोय maharashtraच्या उंच शिखरावर. आम्ही ना खूप वेळा ठरवतो की सोमवार मंगळवार वगैरे असला ना की बोलतो की चला संडेला trekking ला जाऊया वगैरे, पण शनिवारी एवढा कंटाळा येतो मग कॅन्सल करतो आम्ही. सो आज मला वाटतं दोन दिवसात फायनल झालं की trekking ला जायचं आहे आणि निघालो आम्ही आज. हा दिवा स्टेशन. आज रविवार आहे, लोकांची गर्दी काही कमी होत नाही बाबा. भोसले सरकार, किती वाजता उठलास?
मी साडेसहाला.
काय मग आज trek ला किती किती महिन्यांनी किती वर्षांनी निघालास?
एक वर्षाने असेल.
एक वर्षांनी. काय चला, तिकीट काढली काय?
नाही नाही.
हा बघा. अरे बापरे. सागर, काय आज बसून आलास वाटतं चांगला मस्त.
नाही रे बाबा.
पुढे खाली खाली जाऊया, खाली जाऊया. नाही नाही खाली जाऊ ना.
खाली जाऊया.
नाशिक नाही, नाशिक नाही. सागर सर कुठे कुठे जायचं, कुठे कुठे जायचंय कुठे? लाव ना,
उघडा थांबा का?
लावलाय.
मागे पुढे कोण नाही.
मांडीवर घे जरा.
थांब थांब.
मांडीवर घे.
दोन मिनिट थांबा, दोन मिनिट थांबा.
अरे काय यार, गाडी करून काय मतलब आहे?
हाऊसफुल हाऊसफुल गाडी आहे.
तुला बसायला काय झालं?
तुला बोललं या म्हणून, तुला माहिती आहे या आपण आहे. ए सीट गेली, विंडो सीट गेली. आवाज आला, विंडो सीट पकडायला.
ऐक ना, हा सागर हा टेंट बोलतो ह्या बॅगेत राहील. आता बघूया कसा बॅगेमध्ये.
सॉरी सॉरी भाई,
सॉरी सॉरी नाही सागर, बॅगेत राहील टेंट.
ना ना ना
मराठीमध्ये माफी माग.
सॉरी.
सॉरी मराठीमध्ये. पावणे आठची ट्रेन पकडली वाजले आहेत साडे साडे अकरा वाजले आहेत. बारी गावात आलोय आणि आता आम्ही trek चालू केलाय. सो बघूया, ऊन पण खूप आहे. किती वाजता टॉपला जायला बघू आपण. तुझा इंटरव्ह्यू वरती घेऊया ये.
आमच्या गावात.
असे बुट कशी घालून येतो?
अरे काय होती अरे पनवतीचा माझा बुट.
तो म्हणतो पुढून सोल निघतो म्हणून कापला ना त्यानं सोल, त्यानं मागूनच निघाला. आता लय मजा आहे.
trek चालू करून पाच मिनिटं पण झाली नसतील. हा सागर, काय प्रॉब्लेम झाला सांग सांग.
सोन निघाले आहे.
बुट कितीचे आहेत?
बुट काय मध्ये?
मग हे चोरीचे आहेत की काय?
अरे बाबा,
म्हणूनच निघाली.
चला आता तीन तास trek करायचा आहे असा. कळसुबाईवर प्रॉपर दुकानं झालेत मस्त. लिंबू पण पिऊया आपण.
फॅमिली काय फॅमिली क्विक कुठे भेटत काय बोल दुकान?
हां, फेविक्विक नाही दादा इथं. नाही, आता नाही, गावातच भेटेल.
गावात भेट. सोन निघाली यार.
तर शिडीच्या वरती एक ठिकाणी भेटलं तर भेटेल तिथं, बाकी मग.
हे बापरे.
बोला की. <laughs> तुम्ही इथे म्हणजे इथेच राहता की शनिवार रविवार येता?
हो, इथेच राहतो. नाही नाही, बारा महिने इथेच राहतो आम्ही.
इथेच राहता का?
हो.
मग इथे लोकांना काय राहाय बिहायची सोय करता की?
हो, राहायची सोय करतो ना आम्ही.
अच्छा.
काय टेन्शन एंड कसं आहे?
ते दोन माणसांसाठी पाचशे रुपये आणि चार माणसांसाठी सातशे रुपये.
पहिली शिडी लागली कळसुबाई शिखरावर जाणारी. फायनली तीन चार तास trek करून आम्ही आलोय कळसुबाईला. सो आता इथनं फक्त दहा ते पंधरा मिनटं चालायचं आहे. मजा आली. चला, आपला मेन मेंबर जो प्रत्येक trek ला आपल्यासोबत असतो, काय सांगशील नयन? बसा बसा नीट. काय बोलशील, कसा वाटला trek?
एकदम मस्त.
मस्त. किती वेळा आला इथे?
पाचव्यांदा. प्रत्येक ऋतूमध्ये वेगवेगळ्यांदा येतो.
हो हो हो. मेन पॉईंट कळसुबाईचा, जी लाचची शिडी आहे ती आपण चढतोय.
आम्ही कळसुबाईवर सूर्यास्त बघितला, खूप छान होता. आणि कळसुबाईच्या खाली आलो आहोत आणि ते टेंट ठोकलेत आणि आता जेवण बनवतोय. सागर, camping फर्स्ट टाइम करतोयस हो ना?
हां,
कसं वाटतंय camping करून?
खूप मजा आली आणि थंडी पण आहे इथं आता लागू चालू झाली थोडी. आता उद्या सु सकाळचा सूर्यास्त बघून, सूर्योदय सॉरी, उद्या सकाळचा सूर्योदय बघून खाली निघायचा प्लॅन आहे आमचा.
सूर्योदय. थोडं इंग्लिश मध्ये बोल. सनराईज.
एका सुट्टी भेटत नव्हती आमच्या मित्रांना, पण त्यांनी पण आमच्यासाठी सुट्टी घेतला आणि त्याचे thanks आमचे ग्रुप मंडळाकडनं.
हम्म. आमच्या साहेबाला बघू दे मग.
हां,
नाही, त्याला सुट्टी भेटत होती पण बायको पाठवत नव्हती.
तो साहेब तसा तिकडे गावी आहे, काय काय म्हणता, ॲडव्होकेट त्याचा गावी आहे, तर ते होम मिनिस्टर, हा होम मिनिस्टरचा गावी आहे.
हा, बायकोची परमिशन घेऊ. नाही, होम मिनिस्टर.
तर दिली आमच्या वहिनीनी परवानगी द्यायला, धन्यवाद त्यांचा पण. आमच्या मित्राला असंच तुम्ही पाठवत जा पुढच्या टायमात, येईल जावा तो सहखुशीने.
हे मी ठेवणार आहे, हे मी ठेवणार आहे.
हा,
हां, आम्ही त्याला
आणि वहिनी ना, हे वहिनीना दाखव हे.
पोरगा हौशी आहे.
हा
हां
नक्की नक्की.
म्हणजे वहिनी बोलते हा नेक्स्ट टाइम जावा तुम्ही.
पण
हा मग
हां जावा तुम्ही.
खरंच खूप छान वाटतंय.
वहिनींचे आभार मानले आहेत.
मी प्रितेशला सांगेन की पुन्हा असे अजून संधी यावी, परत परत असे ट्रॅक करावे.
संधी यावी नाही.
पण वहिनी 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 सुट्टी देतील का?
वहिनी सो देतील का वहिनी?
अरे वहिनी काळजी करू नका, मी सुट्टी घेईन.
मी?
<laughs> पण खरंच इच्छा होती मित्रांसोबत नाईटला असं राहावं टेंटमध्ये, आणि फर्स्ट टाईम राहतोय, खूप एन्जॉय मजा करतोय.